महाराष्ट्रामध्ये लोकसभा 2024 निवडणूक टप्पा संपलेला आहे आणि आपण आता कोणत्या जिल्ह्यात कोणाला किती विजय मिळणार आहे हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये विजयी कोणाचा होणार आहे आपण कमेंटद्वारे आम्हाला कळवू शकता. कारण सध्याला महाविकास आघाडी यांचा विजय आपल्याला होताना इथं पाहायला मिळणार आहे. तर आपण महाराष्ट्राचे संपूर्ण लोकसभेचे जे काही निवडणुकीचा टप्पा आहे तो संपलेला असून आपण जाणून घेणार आहोत 2024मध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणाचा विजय होणार आहे आणि जनतेतला मनातला कौल आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. रावेर जळगाव इथून आपला एक जण लाईव्हला जोडला गेलेला आहे. तर मित्र, आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कोण उभं होतं आणि कोणाचा तिथे विजय होणार आहे, कमेंटद्वारे तुमचं मत तुम्ही बिनधास्तपणे कमेंट करून आम्हाला कळवू शकता. आपण महाराष्ट्रातून कोणत्याही जिल्ह्यातून लाईव्हला जोडला गेला असाल तर तुम्ही बिनधास्तपणे ते तुमच्या गावाचं नाव टाकायचं, तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आणि कमेंटद्वारे तुमचं मत आम्हाला कमेंटच्याद्वारे तुम्ही कळवू शकता.
जळगाव या ठिकाणी आपल्यासोबत एक जण जोडला गेलेला आहे. मित्र, आपण आपल्या जिल्ह्यामध्ये कोण उभा होता आणि तिथे विजय कोणाचा होणार आहे, आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला कळवू शकता. म्हणून आता महाराष्ट्रामधलं संपूर्ण निवडणुकीचा टप्पा इथे संपलेला असून आपल्याला एक्झिट पोल आणि कोणत्या जिल्ह्यात कोणाचा विजय होणार आहे, लोकसभा निवडणूक 2024चा अंदाज आपण जनतेतल्या मनातला जो कौल आहे तो जाणून घेत आहोत. मित्रांनो, आपण लाईव्हच्या माध्यमातून जोडला गेला असाल तर बिनधास्तपणे कमेंटद्वारे करून तुमचं कमेंट करून तुमचं मत जे असेल ते आम्हाला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. कोणत्याही जिल्ह्यातून तुम्ही आपल्या चॅनलला जोडला गेला असाल तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंटद्वारे तुमचं मत जे असेल ते तुम्ही आम्हाला मांडून आम्हाला माहिती कळवू शकता की तुमच्या जिल्ह्यामध्ये विजय कोणाचा होणार आहे. येत्या 4 तारखेला तर संपूर्ण देशाचा निकाल लागणारच असून पण आपण आज जनतेतल्या मनातला जो काही कौल आहे तो आपण ह्या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जे काय मत तुमचं आहे तुम्ही बिनधास्तपणे कमेंट करून तुमचं मत आम्हाला कळवू शकता की निश्चित विजय इथे कोणाचा होणार आहे. इथे आपल्याला सोलापूरमध्ये प्रणितीताई यांचा विजय होईल असं सुद्धा मेसेज आलेला आहे. अमरावतीमधून आपल्यासोबत मनीषा कावरे ह्या जोडल्या गेलेल्या आहे. मनीष कावरे हे आपल्यासोबत जोडल्या गेलेलं आहे. भार्गव रावल हे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेले आहे. BJP इथे निवडून येईल असं त्यांचं मत आहे. आपल्यासोबत जळगाव, त्याचबरोबर सोलापूर आणि अमरावती या जिल्ह्यामधून आपल्या लाईव्हला जोडल्या गेले आहे. मित्रांनो, आपण तुमच्या जिल्ह्यामध्ये विजय कोणाचा होणार आहे कमेंट करून तुमचं मत आम्हाला मांडू शकता. सध्याला आपल्याकडे 3 ते 4 कमेंट्स ह्या जळगाव, अमरावती आणि सोलापूर या जिल्ह्यातून आले आहे. सोलापूरमधून प्रणिती शिंदे यांचा विजय होईल आणि काँग्रेस या पक्षाचा विजय होईल असं त्यांचं मत आहे. आतापर्यंत आपल्याला 4 कमेंटसुद्धा आलेल्या आहे. चला मित्रांनो, आपण ज्याही जिल्ह्यातून आपल्याला वेळेला जोडला गेला असाल तर तुम्ही कमेंट करून तुमचं मत आम्हाला मांडू शकता. तुमच्या मनातलं जे काही मत असेल किंवा तुमच्या जिल्ह्यातलं जे काही निश्चित विजय कोणाचा होणार आहे आणि तुम्हाला अंदाज काय वाटतो हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवू शकता.
आतापर्यंत आपल्याला 3 कमेंट्स आलेले आहे, अमरावती, जळगाव आणि सोलापूर. अमरावतीमधून एक जण जोडलेला आहे, त्याचबरोबर जळगावमधून सुद्धा जोडलेला आहे आणि सोलापूर जिल्ह्यामधून सुद्धा आपल्या लाईव्हच्या माध्यमातून जोडलेला आहे. तर सोलापूरमधून प्रणिती शिंदे ह्या निवडून येतील असं त्यांचं मत आहे. मनीष कावरे यांनी अमरावतीमध्ये नवनीत राणा ह्या निवडून येतील असं त्यांचं मत आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये नवनीत राणा BJP यांचा विजय होईल असं एक कमेंटसुद्धा आपल्याला आलेले आहे. सध्याला महाराष्ट्रातल्या लोकसभेचे निवडणुकी पार पडलेल्या असून आपण जे काही आता जनतेतल्या मनातला जो कौल आहे तो आपण लाईव्हच्या माध्यमातून घेत आहोत. महाराष्ट्र लोकसभा निवडणूक 2024 मध्ये शेवटचा टप्पा आता महाराष्ट्राचा संपलेला असून इथे आता कोणत्या जिल्ह्यात कोणाचा विजय होणार आहे आपण या जनतेतल्या मनातल्या कौलद्वारे आपण जाणून घेत आहोत. आपल्याला जे काही कमेंट्स आतापर्यंत आले आहे त्यामध्ये एक कमेंट्स आपल्याला अमरावतीमधून आलेले आहे. त्या कमेंट्समध्ये त्यांनी सांगितलं आहे की इथे नवनीत राणा यांचा विजय होईल असं त्यांचं मत आहे. चला मित्रांनो, आपला आतापर्यंत 4-5 कमेंटसुद्धा आलेला आहे आणि जालना, त्यानंतर आपलं अमरावती, जळगाव, त्याचबरोबर सोलापूर अशा ठिकाणाहून आपल्याला कमेंट आलेलं आहे. मनीष कावरे वर्धा जिल्ह्यामध्ये अमर काळे हे विजय होतील, वर्धा जिल्ह्यामध्ये अमर काळे यांचा विजय होईल असं सुद्धा आपल्याला कावरे यांनी मेसेज केलेला आहे. अमरावतीमध्ये परिणीती राणा यांचा विजय होताना आपल्याला इथे मिळणार आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये आपल्याला प्रणिती शिंदे यांचा विजय होईल असं सुद्धा कमेंट्सद्वारे कमेंट्स आलेले आहे. आपल्यासोबत अमरावती, जळगाव, सोलापूर अशा ठिकाणाहून जोडले गेले आहे. मित्रांनो, आपण वेळात वेळ कमेंट केल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आणखी कोणी नवीन जिल्ह्यातून जोडलं गेलं असेल तर तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आणि कमेंटद्वारे तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणाचा विजय होणार आहे हे सुद्धा तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून आम्हाला कळवू शकता. राजू गुंडे यांचं एक मेसेज आलेला आहे की त्यांचं असं म्हणणं आहे BJPचा इथं विजय होणार आहे.
राजू गुंडे सरांचा सुद्धा आपल्याला मेसेज आलेला आहे, ते सुद्धा आपल्या लाईव्हला जोडले गेले आहेत. राजू गुंडे यांनी सुद्धा टाकलं आहे की इथे BJP यांचा विजय होईल, पण आपण कोणत्या जिल्ह्यातून आहोत त्या जिल्ह्याचं नाव टाका. आतापर्यंत जेवढ्या कमेंट्स आपल्याला आलेल्या आहे, भरपूर जिल्ह्यातून आपल्यासोबत आता सध्याला जोडल्या गेलेले आहे. भरपूर जिल्ह्यामधून आपल्या लाईव्हच्या माध्यमातून भरपूर जण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून जोडले गेलेले आहे आणि त्यांनी वेळात वेळ काढून कमेंटसुद्धा आपल्याला केलेलं आहे. अमरावतीमधून सुद्धा राणा यांचा विजय होईल असं मतसुद्धा मांडलेलं आहे. त्याचबरोबर सोलापूरमधून सुद्धा प्रणिती शिंदे यांचा विजय होईल आणि गुंडे यांनी सुद्धा BJP यांचा विजय होईल, पण कोणत्या जिल्ह्यामधून होईल ते त्यांनी टाकलेलं नाही. पण जे काही आपल्याला कमेंट्स केलेलं आहे त्या कमेंट्स आपण सर्वांनी मनापासून आभार की आपण वेळात वेळ काढून या कमेंट करत आहात त्याबद्दल. महाराष्ट्रामध्ये लोकसभा 2024 निवडणुकीचा शेवटचा टप्पा संपलेला असून आता या जिल्ह्यामध्ये निश्चित कोणाचा विजय होईल हे आपण एक्झिट पोलद्वारे जाणून घेत आहोत. मनीष कावरे यांनी सुद्धा अकोला जिल्ह्यामध्ये डॉक्टर अभय पाटील यांचा विजय होईल असं त्यांचं मत त्यांनी मांडलं आहे. मनीष कावरे यांनी परत एक मेसेज केलेला आहे आणि पुन्हा एकदा ते आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. मख्योका राजा यांनी सुद्धा हिंगोलीमध्ये शिवसेना यांचा विजय होईल असं मत त्यांनी मांडलं आहे. मख्योका राजे या सरांनी सुद्धा आपल्याला एक मेसेज केलेला आहे. त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे की हिंगोलीमध्ये शिवसेना यांचा विजय होईल असं मत त्यांनी मांडलेलं आहे. म्हणजे तिथे बंडू जाधव यांचा विजय होईल असं मत त्यांनी मांडलेलं असून मक्योका राजा यांनी जे काही यूट्यूब चॅनल आहे त्यांनी आपल्याला कमेंट केले आहे, हिंगोलीमध्ये शिवसेना यांचा विजय होईल असं त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. वेळात वेळ काढून आपण आपल्या यूट्यूब चॅनलला एवढं प्रेम दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. मित्रांनो, आपण वेळात वेळ करून कमेंटला ह्या लाईव्हच्या माध्यमातून कमेंटसुद्धा केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
मित्रांनो, आपण लाईव्हच्या माध्यमातून आपण आपलं माझं लाईव्ह समज स्क्रोल करून जर खाली बघितलं तुम्हाला भरपूर असे लाईव्ह दिसेल की त्या लाईव्हमध्ये तुम्हाला कोणता काय अर्थ आहे त्या लाईव्हचाही सुद्धा तुम्हाला कळणार नाही. मित्रांनो, लाईव्ह ह्या यूट्यूबवरती सध्याला खूप असं विचित्र असं लाईव्ह केलं जात आहे. पण आपण जे काही महाराष्ट्राची लोकसभा निवडणूक पार पडली आहे तर त्या लोकसभेच्या निवडणुकीचं जे काही टक्केवारी समज कुठे किती वाढले आहे आणि निश्चित विजय कोणाचा कुठे होणार आहे हे आपण जनतेतल्या मनातला कौल हा एक लाईव्हच्या माध्यमातून एक प्रोग्रामच समजू शकतो. या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचत आहे आणि तुमच्या मनातलं जे काही मत आहे ते आपण जाणून घेत आहोत आणि तुमच्या मनातला जो काही कौल आहे तो आपण या लाईव्हमध्ये जाणून घेत आहोत. मित्रांनो, आपण सुद्धा मनापासून कमेंट करत आहात आणि मनापासून आपण या यूट्यूब चॅनलला प्रेम देत आहात, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार, मनापासून आभार. मित्रांनो, असंच प्रेम तुम्ही पुढेही करत राहा. असंच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. येत्या 4 तारखेला लोकसभा देशातल्या लोकसभा निवडणुकीचा निकालसुद्धा लागणार आहे. पण आपण त्या 4 तारखेचा जे काही निकाल लागण्याच्या अगोदर जे काही मनातला जो जनतेतला मनातला जो काही कौल आहे तो आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. चला मित्रांनो, तुमच्या मनातला जे काही मत असेल तुम्ही बिनधास्तपणे आम्हाला कमेंट करून तुमचं मत आम्हाला मांडू शकता. आणि आतापर्यंत ज्या मित्रांनी आपल्याला कमेंटद्वारे कमेंट केल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आणखी आपल्यासोबत 180 जण लाईव्हला जोडले गेलेले आहे. तर मित्रांनो, आपण ज्याही जिल्ह्यातून लाईव्हला जोडला गेला असाल तुम्ही बिनधास्तपणे आमच्या कमेंटद्वारे कमेंट करून तुमचं जे काही मत असेल तुम्ही बिनधास्तपणे आमच्यापर्यंत मांडू शकता. सध्याला आपले 180 जण लाईव्ह आहे. मित्रांनो, आपण ज्याही जिल्ह्यातून लाईव्हला जोडला गेला असाल तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणाचा विजय होणार आहे याचं नाव टाकायचं आणि कमेंटद्वारे कमेंट करायची. मित्रांनो, आतापर्यंत ज्याही मित्रांनी आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून कमेंट केल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. असंच प्रेम तू पुढेही देत राहा. असंच नवनवीन व्हिडिओ एक्झिट पोल आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. आणि त्यानंतर तर रिझल्ट लागणारच आहे. संपूर्ण देशाचा रिझल्ट हा 4 जूनला लागणारच आहे. पण त्या अगोदर आपण तुमच्या मनातलं जे काही मत आहे ते आपण जाणून घेत आहोत. आणखी आपल्याला सध्या कोणीच आपल्याला आणखी कमेंट्स केलेले नाही, पण 5-6 जणांनी ज्या काही कमेंट्स आपल्याला केले आहे त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. मनीष कावरे 50-50, बळवंत वानखेडे काँग्रेस अमरावती.
50-50 असं 50-50% हे वानखेडे व बळवंत वानखेडे काँग्रेस अमरावती असं त्यांचं मत त्यांनी मांडलेलं आहे. गणेश जगताप नाशिक, राजाभाऊ वाजे हे विजय होतील. नाशिकमधून सुद्धा आपल्यासोबत एक जण जोडलं गेलेलं आहे. त्यांचं मत आहे की राजाभाऊ वाजे इथे विजयी होतील असं त्यांचं मत आहे. नाशिक जिल्ह्यामधून सुद्धा आपल्या लाईव्हच्या माध्यमातून जोडले गेलेले आहे. मित्रांनो, तुमचं लाईव्हला सहर्ष स्वागत. आपण वेळात वेळ काढून लाईव्हच्या माध्यमातून कमेंट केल्याबद्दल तुमचा मनापासून आभार. नाशिक जिल्ह्यामध्ये वाजे यांचा विजय होईल असं त्यांचं मत त्यांनी मांडलेलं आहे. सध्याला आपले 168 जण लाईव्ह आहे आणि त्याचबरोबर आपल्या काही मित्रांनी कमेंटसुद्धा केलेलं आहे, त्यांचं मनापासून आभार. मित्रांनो, आपण वेळात वेळ काढून लाईव्हला कमेंट केल्याबद्दल मनापासून आभार. मित्रांनो, असंच प्रेम तुम्ही पुढेही देत राहा. असंच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. गणेश जगताप हे सर सुद्धा आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून जोडले गेले आहे. नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे यांचा विजय होईल असं त्यांनी त्यांचं मतसुद्धा मांडलेलं आहे. मनीष कावरे या सर सुद्धा आपल्याला परत एक कमेंट केले आहे. नागपूरमध्ये नितीन गडकरी यांचा विजय होईल असं सुद्धा त्यांनी टाकलेलं आहे. मित्रांनो, वेळात वेळ काढून आपण सर्वांनी कमेंट केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आपण ह्या जनतेतला मनातला जो काही कौल आहे तो जाणून घेत आहोत. नागपूरमध्ये नितीन गडकरी यांचा विजय होईल. नितीन गडकरी साहेब यांचा विजय होईल, कारण त्यांनी जेवढे देशातले महामार्ग असो ते संपूर्ण महामार्ग आणि रस्त्याचं काम त्यांनी चांगला मंत्री म्हणून आपल्याला ते देशाला लाभलेलं आहे आणि नागपूरमध्ये ते निश्चितपणे विजय होईल, कारण नागपूरमध्ये त्यांचा विजय मिळू शकतो आणि चांगल्या मताने ते विजय होऊ शकतं असं हे मत केवरे यांनी आपल्याला केलेले आहे. आतापर्यंत जेवढ्या कमेंट्स आपल्याला आलेल्या आहे संपूर्ण जिल्ह्याच्या म्हणजे बऱ्याचशा जिल्ह्यामधून आपल्याला कमेंट्ससुद्धा आलेले आहे. नथिंग यांनी सुद्धा कमेंट केले आहे.
सध्याला आपले 123 जण लाईव्हला जोडले गेलेले आहे. मित्रांनो, आपण ज्याही जिल्ह्यातून लाईव्हला जोडले गेलं असेल कमेंट करून तुमचं कमेंट्समध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आणि विजय कोणाचा होणार आहे हे टाकायचं. आता येत्या 4 तारखेला निकाल तर लागणारच आहे, पण आपण जनतेतला मनातला जो काही कौल आहे तो आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. सध्याला 191 जण लाईव्ह आहे. मित्रांनो, आपण ज्याही जिल्हा तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आणि महाराष्ट्र लोकसभा निवडणूक सध्याला शेवटचा टप्पा पार पडलेला असून आपल्याला निश्चित विजय कोणाचा होणार आहे आपण कमेंटद्वारे कमेंट करून आम्हाला कळवू शकता. कारण काही मित्रांना आपल्याला वेळात वेळ काढून कमेंट केल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. मित्रांनो, असंच प्रेम तुम्ही पुढेही आपल्या चॅनलला देत राहा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनापासून आभार की आपण लाईव्हला थांबल्याबद्दल आणि कमेंट केल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. असंच प्रेम तुम्ही पुढेही आपल्याला आपल्या ह्या चॅनलला देत राहा. असंच आपण नवनवीन व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. चला मित्रांनो, आपण लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करूया. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. असाच एक विषय घेऊन आपण तुमच्यापर्यंत येणार आहोत आणि 4 जूनला आपण लाईव्हच्या माध्यमातूनच तुम्हाला जे काही रिझल्ट लागणार आहे ते सुद्धा आपण सांगणार आहोत. चला मित्रांनो, वेळात वेळ काढून तुम्ही कमेंट केल्याबद्दल मनापासून आभार आणि लाईव्हला आल्याबद्दल सुद्धा मनापासून आभार.